अवैध दारू विक्री करणारा सातारा जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार. मेढा पोलीस ठाणेमधील रेकॉर्डवरील बेकायदा बिगर परवाना अवैध दारू विक्री, मटका जुगार व फसवणुकीचे गुन्हे दाखल असलेला मंगेश भरत निकम राहणार करंदीतर्फ कुडाळ तालुका जावली जिल्हा सातारा याचेवर अवैध दारू विक्री केलेबाबत वेळोवेळी गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. तसेच त्याचेवर वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करून देखील त्याचे वर्तनात कोणताही बदल होत नव्हता. तसेच जावली तालुक्यात दारूबंदी असताना देखील तो अवैधरित्या दारूची चोरटी विक्री करीत असे, त्यामुळे त्याचेवर कठोर कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तासगावकर पोलीस ठाणे मेढा यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन्न प्रमाणे माननीय उपविभागीय दंडाधिकारी सोमेढा जावली यांचेकडे दोन वर्षाकरिता सातारा जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. नमूद प्रस्तावाची सुनावणी होऊन माननीय उपविभागीय दंडाधिकारी सोमेढा जावली यांनी सदर गुन्ह्यांची दखल घेऊन त्याला सातारा जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलेले आहे. यापुढे जिल्ह्यातील अशाच जनतेस उपद्रव करणारे व अवैध धंदे करणारे लोकांचे विरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती तासगावकर यांनी दिली. सदर कारवाईमध्ये माननीय श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वाई विभाग वाई यांचे मार्गदर्शनाखाली मेढा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संतोष तासगावकर सह पोलीस निरीक्षक मेढा पोलीस ठाणे व पोलीस ठाणेकडील अंमलदार यांनी कारवाईत सहभाग घेतला असून माननीय श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वाई विभाग वाई यांचे वतीने सदर कारवाईमध्ये सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे अभिनंदन केले. News Marathi Live प्रतिनिधी श्री सुनील धनावडे, मेढा जावली.